सोलापुरात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. खासदार प्रणिती शिंदे शेतकऱ्यांच्या पाठीशी उभ्या राहिल्या आहेत. मोहोळ तालुक्यातील गावांना भेट देत त्यांनी प्रशासनाला तातडीने नुकसान भरपाईचे निर्देश दिले आहेत.
सोलापूर जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकरी संकटात सापडले आहेत. उडीद, सूर्यफूल, सोयाबीनसह अनेक पिके आणि फळबागा पाण्यात बुडाल्याने शेतकऱ्यांचे कोट्यवधींचे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर सोलापूर लोकसभा मतदारसंघाच्या खासदार प्रणिती शिंदे यांनी मोहोळ तालुक्यातील डिकसळ, मसले चौधरी, खुनेश्वर आदी गावांना भेट देत शेतकऱ्यांशी संवाद साधला. प्रत्यक्ष शेतांच्या पाहणीनंतर त्यांनी प्रशासनाला तात्काळ पंचनामे करून सरसकट नुकसान भरपाई देण्याचे निर्देश दिलेत. शेतकऱ्यांच्या गाठीभेटीत त्यांनी शेतकऱ्यांना दिलासा देत मायबाप शेतकऱ्यांच्या पाठीशी आम्ही ठामपणे उभे आहोत असे आश्वासन दिले. स्थानिक शेतकऱ्यांनी खासदारांच्या या पुढाकाराचे स्वागत केले असून लवकरात लवकर मदत मिळावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे.